कल्याणच्या आधारवाडी कारागृहात शिक्षा भोगणाऱ्या कैद्यांना आठवड्यातून तीन वेळा कुटुंबियांशी फोनवरून तर महिन्यातून एकदा व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे संपर्क साधता येणार आहे. जगण्याच्या मूलभूत हक्क कायद्यान्वये राज्यभरातील कारागृहात या सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या असून कल्याणच्या आधारवाडी कारागृहात या प्रणालीचा आज शुभारंभ करण्यात आल्याचे अप्पर पोलीस महासंचालक व महानिरीक्षक कारागृह अमिताभ गुप्ता यांनी सांगितले. ते या कार्यक्रमासाठी कल्याणात आले होते. कल्याणच्या आधारवाडी कारागृहात क्षमतेपेक्षा अधिक कैदी असून दाटीवाटीने भरलेल्या या कारागृहाची दुरावस्था झाली आहे. कारागृहात शिक्षा भोगत असलेल्या कैद्यांकडून आपल्या मूलभूत हक्कांचे उल्लंघन केले जात असल्याचा अनेकदा आरोप होतो. हे टाळण्यासाठी सर्व कारागृहातील कैद्यांना त्यांचा मूलभूत हक्क उपभोगता यावा म्हणून कारागृहात विविध सुविधा उपलब्ध करून दिल्या जात आहेत. सिम कार्ड धर्तीवर कैद्यांना आठवड्यातून तीन वेळा कुटुंबाशी फोनवरून संपर्क साधता येणार आहे. तर कारागृहात कार्यान्वित करण्यात आलेल्या व्हिडिओ कॉन्फरन्स सुविधेद्वारे महिन्यातून एकदा कुटुंबाशी तर एकदा वकिलाशी बोलू शकणार आहे. तर वाचनालयाबरोबरच ई बुकची सुविधा देखील कारागृहात उपलब्ध करून देण्यात आल्याचे गुप्ता यांनी सांगितले. कारागृहाच्या संपूर्ण परिसरात सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आले असून यामुळे कैद्यांच्या सुरक्षेवर देखील भर देण्यात आल्याचे त्यांनी सांगितले. या प्रणालीचे गुप्ता यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. ठाणे आणि आधारवाडी कारागृहावरील भार कमी करण्यासाठी पालघर जिल्ह्यात नव्या कारागृहाचे काम सुरू असून हे कारागृह लवकरात लवकर सुरू करत भार कमी करण्याचा प्रयत्न असल्याचे गुप्ता यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले.
आपण काही फॅसिलिटी आहेत बेसिक ह्युमन राईटच्या मह दृष्टीने फार महत्त्वाच्या आहेत. ते आपण सिम कार्ड बेसिसवर आपण फोन कॉलची सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. आठवड्याला तीन कॉल प्रत्येक कैद्याला भेटणार आहेत. त्याशिवाय आपण ई मुलाखत आणि व्हिडिओ कॉन्फरन्सिंगची सुविधा आता एक पूर्ण सेंटर तयार केलेलं आहेत. सगळे त्यांची व्ही सी किंवा त्यांच्या ट्रायल आणि त्यांचे ई मुलाखत ते फॅमिलीबरोबर ब लांब राहणारे फॅमिलीबरोबर बाहेर राहणारे ते करता येईल. याशिवाय आपण ई लायब्ररी सुरू केली आहे. आधी लायब्ररीचा प्रकार वेगळा होता. हे ई लायब्ररी असल्यामुळे अप टू डेट करता येईल आणि एकच सगळ्याला जास्त लाभ देता येईल. याच्याशिवाय आपण पूर्ण परिसरातला सी सी टी व्हीने कव्हर केलेले आहेत. हे सिक्युरिटीच्या दृष्टीने फार महत्त्वाचे आहेत आणि प्रत्येक गोष्टी आधी अलिगेशन व्हायचे, काय व्हायचे की हे झाला तसं झाला, सिम कार्ड आला, नार्कोटिक्स आला, आमच्या लोकांनी मारला, त्यांच्या लोकांनी मारला, भांडण झाली किंवा काय असेल आणि माझे स्टेटमेंट वर्सेस त्यांच्या स्टेटमेंट असं बसायचे. ते आता काही गरज पडणार नाही. प्रत्येक गोष्टी रेकॉर्ड होणार आहेत आणि ते रेकॉर्डप्रमाणे आपण सगळे म्हणजे एक कंट्रोल येईल, मनावर कंट्रोल आहे, सगळ्यावर कंट्रोल आहे आणि त्याच्या मनावर कंट्रोल करण्यासाठी इतर गोष्टी पण आपण उपलब्ध करून दिलेल्या आहेत. आणखी काही प्रोजेक्ट आहे, ते हळूहळू ते सगळे आम्ही इम्प्लिमेंट करणार आहेत आणि त्याला अपडेट आणि मॉडर्न प्रिझन आणि सिक्युरिटीच्या दृष्टीने आणि ह्युमन राईटच्या दृष्टीने परिपूर्ण प्रिझन आपण प्रत्येक महाराष्ट्राच्या प्रिझनला करणार आहेत.
सर, व्हिडिओची सुविधा सध्या उपलब्ध करून दिली आहे. नेमकं काय स्वरूप असणार आहे आणि महिन्यातून किती वेळा फोन?
एक महिन्यातला एक वेळा फॅमिलीसाठी आणि एक वेळा वकिलासाठी. जसं जसं आपलं युनिट वाढेल तसं तसं सुविधा हे वाढवण्यात येईल.
सर, आत्तापर्यंत किती जेलमध्ये या सुविधा उपलब्ध?
सर, आता सध्या
सग ऑलमोस्ट सगळ्या ठिकाणी व्हिडिओ कॉन्फरन्सिंग सुविधा झालेली आहे. फोनची सुविधा जवळपास आठ ते नऊ ज्या ठिकाणी झालेली आहेत. व्हिडिओ कॉन्फरन्स सगळ्या ठिकाणी झालेली आहेत आणि बाकी इतर गोष्टी पण आपण सगळ्या ठिकाणी करतो.
सर, जे जेलची दुर्दशा झालेली आहे, काय भाग पडतात, काय बोलला तुम्ही?
ते आपण पी डब्ल्यू डीला लिहिले आहेत, मेंटेनन्स करण्याची जबाबदारी त्यांची आहे, पण आम्ही पाठपुरावा करतो आणि डी पी डी सी किंवा पी डब्ल्यू डी गव्हर्नमेंट फंडमध्ये जेवढे पैसे उपलब्ध होतील ते आपण करू. आपला नवीन प्रिझन पण सुरू झालेला आहे पालघरला. पालघर तयार झाला की आपला थोडा लोड इथे कमी पडेल.
सर, आधारवाडी क्षमतेपेक्षा जास्त कैदी इथे.
काय क्षमतापेक्षा जास्त कैदी आले ते आमच्या हातातला गोष्टी नाही आहे. कैदी किती असणार आहे ते कोर्टाचा भाग आहेत, पण क्षमता वाढवणे हे आमच्या हातातलं आहेत. म्हणून पालघरला आपण प्रिझनला एक जागा एक फार मोठा प्रॉब्लेम असतात. पालघरला नवीन सुरुवात झालेली आहे कामाची. एकदा तो कंप्लीट झाला की ठाणे आणि आधारवाडीला तर त्याच्या लोड कमी.
ब्युरो रिपोर्ट, कल्याण, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.